जग तुझ्या संगतीला तरी चालायचे तुला एकटेच आहे. असेल स्वार्थी जग तुझ्या संगतीला तरी चालायचे तुला एकटेच आहे. अपयश हे तुझे भ्रम असून यशासाठी लागलेली ही पहिली ठेच आहे. यशासाठी लागलेली ही पहिली ठेच आहे. 18 विश्व दारिद्र्यात जन्म घेतलेले आयुष्य तुझं, तरीही नाही कुणाचा आधार. 18 विश्व दारिद्र्यात जन्म घेतलेले आयुष्य तुझं, तरी नाही कुणाचा आधार. पण आता करावाच लागेल संघर्ष तुला, मिटवण्यास हा अंधार, मिटवण्यास हा अंधार. नको रे कोसू तू स्वतःला, नको रे कोसू तू दुसऱ्यांना, नको रे कोसू तू स्वतःला, नको रे कोसू तू दुसऱ्यांना. होईल मोठा तुझाही उत्कर्ष उद्या. सांभाळ जरा ह्या हृदयातल्या आसवांना, सांभाळ जरा ह्या हृदयातल्या आसवांना. दुःख हे काही नेहमी नाही, ध्येय ही तुझे आता दूर नाही. दुःख हे काही नेहमी नाही, ध्येय ही आता तुझे दूर नाही. अद्याप झाला यशस्वी इथे जो, तो कुणी संघर्ष एवढा शूर नाही, संघर्ष एवढा शूर नाही. संघर्ष का समजतोस कमजोर स्वतःला? संघर्ष का समजतोस कमजोर स्वतःला? घे हाती लेखणी आता, कर जरा वार आता, कर जरा वार आता. का विचार करतोस तू त्या स्वार्थी लाचार नात्यांचा? का विचार करतोस तू त्या स्वार्थी लाचार नात्यांचा? कधी विचार नाही केला त्यांनी तू केलेल्या संघर्षाचा, तू केलेल्या संघर्षाचा. उठ आता जागा हो, संघर्षाचा धागा हो. उठ आता जागा हो, संघर्षाचा धागा हो. अरे घडव उत्कर्ष उद्याचा, त्या भीमाचा संघर्ष हो, त्या भीमाचा संघर्ष हो. धन्यवाद.